हा सर.
धाराशिव शहरामधील कचऱ्याचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्या संदर्भात आमच्या माझ्या स्वतःच्या निदर्शनास बऱ्याच अडचणी निर्माण आलेल्या आहेत. त्याचबरोबर नागरिकांचे विविध जे निदर्श आपले जे तक्रारी आहेत की शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा उचल होत नाही आणि शहराचं अतिशय विद्रूप स्वरूपात असं लोकांच्या समोर शहराचे आपले चित्र जात आहे. त्याच्या अनुषंगानं आपले जे मुख्याधिकारी आणि त्यांची पूर्ण जी प्रशासकीय टीम आहे त्यांना याच्या संदर्भात काय मार्ग काढता येईल, माननीय पालकमंत्री साहेबांनी सुद्धा काल परवा जी आमची नियोजन समितीची बैठक झाली त्यातसुद्धा याच्यासाठी आवश्यक ते चर्चा करून मार्ग काढण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्या संदर्भानं शुक्रवारी दुपारी बारा वाजता मुख्याधिकारी व त्यांची पूर्ण टीम जी या कचऱ्याच्या संदर्भात काम करते, त्याचबरोबर त्यांचे जे पूर्ण बजेटच्या संदर्भातली माहिती, त्याचबरोबर जे काही नागरिकांना याच्यावर सूचना द्यायच्या असतील, अजून कुठले लोकप्रतिनिधी असतील त्यांनीसुद्धा त्यांना कोणाला ज्याकडे पॉसिबल सोल्युशन माहिती असतील, ज्यांना कोणाला वाटते की आम्ही चांगल्या पद्धतीचं काहीतरी सजेशन याच्या संदर्भात आम्हाला देऊ शकतात, तर ते सर्व लोकांना आम्ही आमंत्रित करतो की त्यांनी साधारणतः जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शुक्रवारी बारा वाजता उपस्थित राहावं. जे काय आमच्या जी साधक बाधक चर्चा होईल त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून आम्हाला प्रशासनाला त्या ह्या समस्येवर उपाय शोधण्यासाठी आपले काय सजेशन असतील ते सु सुचवण्यासाठी उपस्थित राहून आम्हाला कळवावे अशी आव्हानं आपल्यामार्फत करतो. धन्यवाद.